नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आषाढी एकादशी. एकादशी ही तिथी प्रत्येक महिन्यात दोनदा येते, शुक्ल पक्षात आणि कृष्ण पक्षात. विविध रूपात भगवान विष्णूंचे पूजन या दिवशी केले जाते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही विशेष महत्त्वाची मानतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. संपूर्ण राज्यभरातील विविध भागातून वारकरी लाखोंच्या संख्येने पायी पंढरपूरच्या वारीला जातात. संतांच्या पालख्या पंढरपुरात एकादशीला दाखल होतात. विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी टाळ मृदुंग मृदुंग वाजवत विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढ शुक्ल एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. वर्षभरातील चोवीस एकादशीमधील सर्वात महत्त्वाची एकादशी आषाढी एकादशीला मानतात. भागवत संप्रदायातील ही फार मोठी पर्वणी मानली जाते. वारकरी मंडळी महिनाभर आधीपासूनच पायी चालत पालख्या घेऊन आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला निघतात. महिनाभर पायी चालत आतुरतेने विठ्ठलाच्या भेटीला पंढरपुरात पोहोचतात. पौराणिक मान्यतेनुसार भगवान विष्णूंनी याच एकादशीच्या दिवशी वामन अवतार धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाच्या राज्याचे संरक्षण करण्याचे देखील अभयवचन दिले. बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्री हरी विष्णू द्वारपाल बनून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंतचा मानतात. भगवान विष्णू ज्या दिवशी पाताळात जातात तो दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा आणि ज्या दिवशी ते परततात तो दिवस म्हणजेच कार्तिकी एकादशीचा. म्हणूनच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हणतात. हिंदू पंचांगानुसार यंदा सतरा जुलैला असणार आहे आषाढी एकादशी. या एकादशी तिथीला सुरुवात सोळा जुलै रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होणार असून सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत एकादशी तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार बुधवारी सतरा जुलै या दिवशी आषाढी एकादशीचे व्रतपूजन केले जाईल. या एकादशीच्या दिवशी कुठले शुभ मुहूर्त आहेत, कुठले शुभयोग तयार होत आहेत, व्रत कधी व कसे करावे, या दिवशी कुठले पारायण करावे, याबद्दल आजच्या व्हिडिओमधून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि व्हिडिओ आपल्याला उपयोगाचे वाटत असतील, आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा.
बुधवारी सतरा जुलै एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योग असे प्रमुख चार योग तयार होत आहेत, ज्यामुळे हा दिवस पूजा व शुभ कार्यासाठी अतिशय उत्तम मानला जाणार आहे. या दिवशी अनुराधा नक्षत्र आहे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी आटपून स्वच्छता करून देवाची पूजा करावी. सर्वप्रथम गणपती पूजन करून देवघरातील विठ्ठल रुक्मिणीचे पूजन करावे. ज्यांच्या घरात विठ्ठल रुक्मिणी नसेल त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करावे. बाळकृष्णाच्या मूर्तीचे पंचोपचारे अथवा षोडशोपचारे पूजन करावे. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करावा. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करताना पुरुष सुक्ताचे आवर्तन करावे. एकादशी पर्वावर ज्या दाम्पत्यांना संततीविषयक समस्या असतील त्यांनी या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करून पुरुष सुक्ताचा अभिषेक आवर्जून करावा. बाळकृष्णाला एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशीपत्र वाहावीत. एकादशीला उपवास करून रात्री जागरण करावे. पांडुरंगाचा मंत्र श्री वत्संधारण वक्षमुक्तमाला षडाक्षरम याचा यथाशक्ती जप करावा. त्यासोबतच विष्णू सहस्रनाम, रामरक्षा, गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावे यांचेही पठण करावे. एकादशीच्या दिवशी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे पारायण करावे, ज्यायोगे जन्मजन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, दारिद्र्य दूर होऊन मनुष्याचा उद्धार होतो. एकादशीचे पारणे द्वादशीला सोडावे. एकादशीला टीका करणे, खोटे बोलणे टाळावे. एकादशीचा उपवास केल्याने निरोगी आयुष्य लाभते. भगवान विष्णूंच्या पूजेत तुळस अवश्य असावी. पितळेच्या भांड्यात या दिवशी जेवण वर्ज्य करावे. देवासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावून पूजन करावे. एकादशीच्या दिवशी सेवा केल्याने जे देवतांचे तेज वाढलेले असते त्याचा मनुष्याला लाभ होतो. एकादशीच्या दिवशी भक्तिभावाने भगवान विष्णूंचे पूजन करावे. उपवासाने शरीराला शुद्धता तर मिळतेच, परंतु मनालाही शांती मिळते. हिंदू धर्मात प्रत्येक घरात तुळस असणे अत्यंत शुभ मानले जाते. ज्या अंगणात तुळस फुलली असेल ते घर सुख समाधानाने समृद्ध असते. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास मानतात. तुळस अत्यंत पवित्र असून विष्णूला अतिशय प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी निर्जला व्रत करतात. त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये किंवा तुळशीपत्र तोडू नयेत. पूजेसाठी आवश्यकता असल्यास आधीच तोडून ठेवावेत. देवशयनी एकादशीला जे भक्त तुळशीभोवती प्रदक्षिणा मारतात त्यांची सुटका जन्मजन्मांतराच्या फेऱ्यातून होते.
असे मानतात. एकादशीला तुळशीभोवती सुशोभन करावे. अस्वच्छ हाताने तुळशीपत्राला कधीही स्पर्श करू नये. माता लक्ष्मीचा ज्यायोगे क्रोध होतो. तुळस अत्यंत पवित्र असून विष्णूला प्रिय असल्याने माता लक्ष्मी सोबतच भगवान विष्णूही क्रोधित होतात. एकादशीला सकाळ संध्याकाळ शुद्ध तुपाचा दिवा लावावा. स्वच्छता करून पूजन करावे. ज्या घरी तुळस फुलली नाही त्याचे घर श्रीहरी अप्रसन्न होतात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. त्यामुळे या दिवसापासून चार महिन्यापर्यंत काही व्रतं सांगितली जातात, ज्यात प्रामुख्याने गोपद्म व्रत करावे. गोपद्म व्रत महत्त्वाचे मानतात. या दिवसापासून चार महिन्यापर्यंत गोपद्म व्रत केले जाते. रोज सकाळी देवासमोर रांगोळीने तेहतीस गोपद्म काढतात. हे व्रत कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करतात. या दिवशी पुढील मंत्र प्रार्थनापूर्वक म्हणून पूजन करावे. सुप्ते जगन्नाथे जगत्सुपां भवेदिदं विबुधे त्वयि बुध्येत तत्सर्व सचराचरम. तर मग कसा वाटला आपल्याला आजचा हा व्हिडिओ? कमेंट करून नक्की कळवा. आशा करते नक्की आवडला असेलच. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.